मतमोजणीची तारीख जसजशी जवळ येते तसतसं वेगवेगळे आकडेमोड होत आहेत. हे आकडेमोड वेगवेगळे जरी असले तर मराठवाड्याच्या बाबतीत सर्वच राजकीय जाणकारांचा आणि ज्येष्ठ पत्रकारांचं मत मात्र एकच आहे की मराठवाड्यामध्ये किमान एक ते दोन जागा महायुतीपेक्षा महाविकास आघाडी ही पुढं राहण्याची शक्यता आहे. आपल्याला माहिती आहे मराठवाड्यामध्ये तब्बल आठ लोकसभेच्या जागा आहेत. या आठ पैकी महाविकास आघाडी कमीत कमी पाच लोकसभेच्या जागा सहजपणे जिंकू शकेल. त्यामुळं मराठवाड्यातील चित्र पाच विरुद्ध तीन असं राहण्याची शक्यता आहे. हे नेमकं का होणार आहे? यामध्ये या पाच महत्त्वाच्या जागा महाविकास आघाडी ज्या जिंकणार त्या जागा कोणत्या आणि भारतीय जनता पक्ष ज्या तीन जागा हरणार त्या जागा नेमक्या कुठल्या आहेत? नमस्कार, मी अनिल गहिवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. यामध्ये प्रामुख्यानं ठाकरे गटाला मोठं यश मराठवाड्यामध्ये मिळण्याचे संकेत मिळत आहेत. ठाकरे गटानं या ठिकाणी चार लोकसभेच्या जागा लढवल्या होत्या. त्या चारपैकी किमान तीन जागा ठाकरे गट जिंकण्याच्या अवस्थेमध्ये असून फक्त एक जागा ही फिफ्टी फिफ्टीवर येऊन ठेपली आहे. ठाकरे गटानं ज्या चार जागा लढवल्या होत्या त्यापैकी हिंगोली असेल, धाराशिव असेल किंवा त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर असेल, या तीन जागा ठाकरे गट आरामात जिंकत असल्याचं वेगवेगळ्या पत्रकारांचा आणि राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. ठाकरे गटाची एकच अशी जागा आहे ती काहीशी अडकण्याची शक्यता आहे. अर्थात या ठिकाणी सुद्धा बऱ्याच पत्रकारांचा अंदाज हा ठाकरे गटाच्या बाजूने जरी असला तरी आपण ही संपूर्ण निवडणूक दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक आपण कव्हर केलेली आहे. त्यामुळे आपला वैयक्तिक अंदाज असा सांगतो की या चारपैकी फक्त एक जागा ठाकरे गटाची ही अडकलेली आहे. याचा अर्थ अडकलेली याचा अर्थ ही जागा नेमकी कोण जिंकते, त्या ठिकाणी महायुती जिंकते की महाविकास आघाडी म्हणजे ठाकरे गट जिंकतंय याचा अजूनही फैसला होत नाहीये. आणि ती जागा म्हणजे परभणीची. होय, परभणी लोकसभेची जागा जर सोडली तर ठाकरे गटानं लढवलेल्या इतर तीन लोकसभेच्या जागा छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि हिंगोली या तीनही जागा मोठ्या फरकानं ठाकरे गट जिंकण्याच्या अवस्थेमध्ये आहे. फक्त परभणी ही एक अशी जागा आहे की ज्या ठिकाणचा निकाल हे फिफ्टी फिफ्टीवर येऊन ठेवला, कारण या ठिकाणची निवडणूक ही संपूर्णपणे जातीवर गेली. त्या ठिकाणी ओबीसी वर्सेस मराठा अशी पूर्ण लढाई झाली. आतापर्यंतच्या निवडणुकीचा इतिहास जर बघितला तर परभणीमध्ये मराठा मतं हे राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे त्यावेळेस राष्ट्रवादी एकसंध असताना महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल, आघाडीचा जो उमेदवार असेल काँग्रेस एनसीपीचा, त्याला मराठा मतं मिळायची आणि ठाकरे गट किंवा त्यावेळेसची शिवसेना भाजप युती जी होती त्याला ओबीसी आणि मराठा इतर मोठ्या प्रमाणात मतं मिळायची. परंतु यावेळेस संपूर्ण गणित बिघडून गेलंय, परिस्थिती संपूर्ण उलटी झाली आहे. महादेवराव जानकर यांनी परभणी लोकसभेमध्ये उडी घेताच या ठिकाणचं ध्रुवीकरणाचं राजकारण मोठ्या प्रमाणामध्ये झालं आणि मराठा वर्सेस ओबीसी असा संघर्ष वाढला. आणि हा संघर्ष वाढवण्यासाठी महायुतीतील अनेक नेते, मग महादेव जानकर असतील, धनंजय मुंडे असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील, यांनी ओबीसी बहुल भागात मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केला आणि त्या ठिकाणची लढाई ही ओबीसी विरुद्ध मराठा झाली आणि त्यामुळे कधी नव्हे ते इतकं मराठा मतं ही ठाकरे गटाचे जे उमेदवार त्या ठिकाणी संजय बंडू जाधव जे आहेत त्यांच्याकडे डायव्हर्ट झाली. खरं तर शेवटच्या टप्प्यापर्यंत या जागेमध्ये महादेवराव जानकर हे आघाडीवरच वाटत होते, परंतु ज्या क्षणी नरेंद्र मोदीजी यांची परभणीमध्ये सभा झाली त्या दिवसापासून पुढं निवडणूक ही पन्नास पन्नास टक्क्यावर आली. कारण बहुतेक राजकीय जाणकारांचं मत हेच आहे की परभणीमध्ये तिसऱ्या क्रमांकावरचा सगळ्यात मोठा जनाधार जे मतदार आहेत तो समाज आहे मुस्लिम. मुस्लिमचे जवळपास तीन ते साडेतीन लाख मतं या परभणी लोकसभेमध्ये आहेत आणि त्यामुळे नरेंद्र मोदीजी यांची सभा होण्या अगोदर महादेवराव जानकर एक व्यक्ती म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज त्यांच्याकडे डायव्हर्ट झाला होता. परंतु ज्या क्षणी नरेंद्र मोदीजी यांची सभा झाली आणि नरेंद्र मोदीजी यांच्याकडून जे काय अँटी मुस्लिम वक्तव्य आली तेव्हापासून बऱ्याच प्रमाणामध्ये हा मुस्लिम समाज नाविलाज असताना सुद्धा ठाकरे गटाच्या उमेदवाराकडे डायव्हर्ट झाल्याची चर्चा. त्यामुळं खरंच जर मुस्लिम समाज परभणीमध्ये जर संजय जाधव जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांच्याकडे डायव्हर्ट झाला असेल तर आणि तरच ही ठाकरेंची सीट लागू शकते, अन्यथा महादेवराव जानकर यांना परभणी लोकसभा जिंकण्याची पुरेपूर संधी आहे. त्यामुळं ठाकरे गटानं लढवलेल्या चार पैकी तीन जागा ठाकरे गट आरामात जिंकतोय. आता उर्वरित ज्या जागा आहेत, उर्वरित ज्या चार जागा आहेत त्यापैकी बीड लोकसभेची जागा कदाचित भारतीय जनता पक्ष पंकजाताई मुंडे या कमी फरकानं का होईना घासून लढाई झालेली आहे, धक्कादायक निकाल सुद्धा येऊ शकतो. मात्र उन्नीस बीस जसं आपण केलं तर एक पंचावन्न टक्के पंकजाताई मुंडे आणि कुठेतरी पंचेचाळीस टक्के बजरंग बाप्पा सोनवणे असं या ठिकाणी वेटेज आहे आणि त्यामुळं कदाचित बीडची एक जागा महायुतीकडे म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ही जागा महायुतीच्या पारड्यामध्ये जाऊ शकते. नंतरचे जे एक जागा आपण जाईल असं म्हणतोय की महायुती या ठिकाणी आठ पैकी तीन जागा जिंकेल असं जे आपण सांगतोय त्यापैकी परभणी एक आपण सांगितलंय, त्या ठिकाणी बीड एक सांगितलंय आणि तिसरी जी जागा आहे ती जागा आहे अर्थातच लातूर किंवा जालना. या दोन पैकी एक जागा ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून महायुतीकडे जाऊ शकते. कारण उर्वरित जागा ज्या राहतात ती नांदेड लोकसभेची जी जागा आहे ती ऑलरेडी भारतीय जनता पक्षाच्या हातातून निसटलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेत्यांनी कितीही दावा केला असला त्या ठिकाणी नरेंद्र मोदी, अमित शहा, गडकरी इथूनपासून सगळ्या नेत्यांनी झाडून सभा प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यासाठी घेतल्या खऱ्या, तरी देखील मराठा फॅक्टर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वर्कआउट झालेला दिसून येतोय आणि त्यामुळं भाजपचे प्रतापराव पाटील चिखलीकर यांना यावेळेस पराभव पत्करावा लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या उर्वरित दोन जागा राहतात त्या आहे लातूर आणि जालना.
जालन्यामधून सुद्धा नेमकं मंगेश साबळे यांनी नेमकी मराठा मतं कोणाशी घेतली, मंगेश साबळे यांनी घेतलेल्या मतांचा फटका हा दानवे यांना बसतो की काळे यांना बसतो? डॉक्टर कल्याणराव काळे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यावरच जालन्याचा निकाल हा अवलंबून आहे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की जालन्यामध्ये यावेळेस रावसाहेब दानवे यांचा पराभव होऊ शकतो. त्यामुळं लातूर किंवा जालना यापैकी एक जागा ही भाजपच्या पारड्यात जाऊ शकते. त्यामुळं आठ जागेचा विचार जर केला तर या ठिकाणी परभणी, बीड आणि त्या ठिकाणी जालना किंवा लातूर यापैकी एक जागा ही महायुतीला जाऊ शकते. तर उर्वरित पाच जागा या महाविकास आघाडीला मिळू शकतात. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आठ पैकी मराठवाड्यामध्ये महाविकास आघाडी किती जागा जिंकेल ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. धन्यवाद.